परत एक, परत एक, परत एक. इकडून दुसरा.
अशा पद्धतीने या कैऱ्या थंड पाण्यामध्ये थोड्याशा भिजत घालून आणि नंतर या कोरड्या फडक्यावर सुकायला ठेवलेल्या आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत.
तर मैत्रिणींनो, आता आंब्याचं सीझन चालू आहे आणि आता आंबे भरपूर असे पिकायला लागलेत. तर आता आमचा हा तोतापुरी आंबा आहे. तर तोतापुरी आंब्याच्या काही कैऱ्या हिरव्या आहेत. तर या हिरव्या कैऱ्याचं आज मी करणार आहे gulamba. तर तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. तर आता मुलांच्या शाळा सुरू होणार आहे, तर टिफिनला द्यायला पंचायतच पडते. तर गुळ आंबा हा पण एक ऑप्शन आहे. तर आमच्या ऋषांगला, ऋग्वेदलाही gulamba खूप आवडतो. तर त्यामुळं मी आता gulamba स्टोअर करण्यासाठी आज करणार आहे. तर ही तोतापुरी कैरी आहे आणि ही एकदम गोड असते. तर याचा मी gulamba करणार आहे. तर gulamba करण्यासाठी मी घेतलेले आहेत इथं कैऱ्या हिरव्या, तर काही किसून घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी घेतलेला आहे गूळ आणि इथं दालचिनी आणि लवंगा घेतलेल्या आहेत मी. तर चला आता आपण करूया gulamba करायला सुरुवात.
तर मैत्रिणींनो, gulamba म्हणजे काय? तर गुळाच्या पाकामध्ये शिजवलेली आंबट गोड अशी कच्ची कैरी. तर अशा पद्धतीने आपल्याला ही कैरी किसून घ्यायची आहे आणि मग गुळाच्या पाकामध्ये शिजवायची आहे. तर त्याला gulamba असे म्हणतात. आणि मुलांच्या डब्यामध्ये चपातीला gulamba लावून आपल्याला कधीही झटपट असं टिफिनला देता येतो. तर हा gulamba आजारी माणसासाठीही तोंडाची चव वाढवणारा पण असतो. तर आपण याला मुरांबा पण म्हणतो आणि हा स्टोअर करूनही ठेवता येतो. तर कधी कधी हा वर्षभर, 2 वर्ष, जसं जसं जुना होत जातो तसं तसं याची चव आणखीनच वाढत जाते.
तर ही कैरी आपण आता पूर्ण किसून घेतलेली आहे. तर इथं 4 कैऱ्या आपण किसलेल्या आहेत आणि आता आपण याला शिजवून घेऊया. असं कढईमध्ये चांगलं परतून घेऊया. तर मला gulamba करताना दरवर्षी एक किस्सा आठवत असतो. तर आमच्या शाळेमध्ये एक नाटक होतं. तर तेव्हा मी असन 6वी 7वीला असन, तर आमच्या शाळेमध्ये नाटक होतं आणि त्या नाटकात एक असं डायलॉग होता, तर आई म्हणते gulamba, वडील म्हणतात Sakharamba आणि माझं नाव हेडंबा. तर आम्ही त्यावेळेस खूप हसायचो, खूप हसायचो. पण gulamba आणि Sakharamba आम्ही बघितलेलाच नव्हता आणि ते कशाला म्हणतात ते पण काही कळत नव्हतं. तर आता यूट्यूबमुळं सर्वांना सगळ्या गोष्टी माहीत झालेल्या आहेत आणि त्या कशा करायच्या हेही आज मी तुम्हाला आता सांगणार आहे, gulamba कसा करायचा आहे. तर मी त्यानंतर gulamba आता करते, Sakharamba करते, सगळं काही आता आपण करतो. तर लहानपणीचे असे किस्से भरपूर असे असतात आणि हे छोटे छोटे प्रसंग आपल्याला आठवत असतात. तर मलाही तो प्रसंग आठवलेला आहे नाटकातला. तर आता मी करते gulamba. तर ज्या कैरीमध्ये आपण गूळ घालतो त्याला gulamba म्हणतात आणि ज्याच्यामध्ये साखर घालतो त्याला Sakharamba म्हणतात. तर आता हे पूर्ण आपल्याला परतवून घ्यायचं आहे मस्त. तर आपल्याला gulamba करायला बराच वेळ लागतो. तर आता हे परततानीच आपण ह्या लवंगा आणि ही दालचिनी यामध्ये टाकणार आहोत. तर हे आपल्याला अखंडच असेच टाकायचे आहे. तर याचा छान असा फ्लेवर आपल्या गुळांब्यात उतरतो आणि एवढा असा गूळ मी घेतलेला आहे. तर हा गूळ पण मी आता टाकून देणार आहे. तर हे सगळं मिश्रण आपल्याला आता छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याला छान पाणी सुटून द्यायचं. तोपर्यंत हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर खाली पण लागलं नाही पाहिजे कढईला. पाणी सुटेपर्यंत मस्त असं आपण हे हलवत राहू आता. तर ह्या गुळ आंब्याला आता अशा पद्धतीने गुळाचं पाणी सुटलेलं आहे. तर एकदम छान असा हा gulamba आपल्याला शिजून घ्यायचा जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे विलायचीची पूड. तर आता आपला gulamba शिजायला थोडंच बाकी आहे. आणि काही काही महिला काय करतात, कैरीचं जे मिश्रण आहे ते पिळून घेतात. तर पिळून घेतल्यामुळं काय होतं, गुळांब्याला आंबट गोड चव अशी येत नाही आणि त्याच्यातला जो कस असतो तो सगळा निघून जातो आणि आपण चोथ्यातच gulamba तयार करतो. तर आम्ही पिळून नाही घेतलेलं, असंच केलेलं आहे. तर आता थोड्या वेळच आपल्याला शिजून द्यायचं आहे आणि त्यानंतर टाकायची आहे विलायची पूड.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपला gulamba झालेला आहे तयार आणि आता थंड करायला ठेवलेला आहे gulamba. आता आपण यामध्ये टाकूया विलायची. आणि विलायची आपण आता छान अशी यामध्ये कालून घेऊ. तर विलायचीचा फ्लेवर टिकतो याच्यामध्ये थंड केल्यावर टाकल्याने. तर बघा किती सुंदर असा कलर आपल्या गुळांब्याचा आलेला आहे. काय खायचं तुला?
gulamba.
gulamba खायचा? गार होतोय ते अजून. चल माझी पप्पी घे तोपर्यंत gulamba गार होईपर्यंत. परत एक, परत एक, परत एक. इकडून बसल ना. <laughs> ओय, पप्पी घेतल्यावर लगेच gulamba आला बाबा, आहे का? वाव.
मला याच
भरून ठेवायचं याच्यात आता.
या बरणीत भरून ठेवू आपण आता gulamba. कसं झालं बाळा?
आंबट.
आंबट आहे? अरे बापरे, गोड आंब्याची कसं काय आंबट होईना gulamba?
आंबट एक एक घास खापाय.
असं का?
तर मैत्रिणींनो, हा gulamba आमच्या रुशांगला तर आंबट लागला, पण तुम्हाला नक्कीच हा gulamba आंबट गोड असा लागणार आहे आणि जसं जसं जुना होत जाईल तसं तसं त्याची चव आणखीनच वाढणार आहे. तर अशा पद्धतीने आपणही कच्च्या कैरीचा gulamba करू शकता आणि अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता मुलांच्या टिफिनसाठी.
लयच खाणार भाऊ. 2 डबे लागतात ना.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपला हा 4च आंब्याचा gulamba तयार झालेला आहे आणि आता आपण हा फ्रीजमध्ये ठेवणार आहोत स्टोअर करून. आणि आता इथं आमच्या रुशांगला अजिबात दम निघा ना gulamba खायला, आहे ना बाळा? वा वा. तर अशा पद्धतीने हे स्टोअर करून आपण मुलांना टिफिनसाठी देऊ शकतो. तर मुलांना पण खूप आवडेल टिफिन खायला, आहे का नाही मुलांना? तर चला,
वरत लगेच घेईन.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
तर आजी आजोबा झाल्यावर पोरांची अशी गंमत करावं लागती. तर छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांच्याकडून असा लाड करून घ्यावा लागतो. तर रुशांकडून पण मी थोडासा लाड करून घेतलेला आहे माझा आणि मग नंतर त्याला gulamba खायला दिलेला आहे.